भौतिकशास्त्र हे केवळ मोठ्या वस्तूंपुरते मर्यादित नाही, तर ते एका अगदी लहान कणांच्या बाबतीतही लागू पडते. 20व्या शतकाच्या सुरुवातीला क्वांटम फिजिक्सचा जन्म झाला आणि आपल्या सभोवतालच्या विश्वाच्या समजुती बदलून गेल्या. नील्स बोहरने अणूच्या संरचनेबद्दल एक नवा सिद्धांत मांडला, ज्याने पुढे अणुशक्तीचा आणि ट्रान्झिस्टरचा मार्ग मोकळा केला. पण खरी गंमत ही की क्वांटम विश्वात वस्तू एका वेळी दोन ठिकाणी असू शकतात. त्या निरीक्षण केल्यावरच ठराविक अवस्थेत आढळतात आणि त्या पूर्णतः संभाव्यतेच्या नियमांनी चालतात. हायझनबर्गच्या अनिश्चितता सिद्धांतानं सांगितलं की आपण एका कणाचे स्थान आणि वेग एकाच वेळी अचूक मोजू शकत नाही. याच संकल्पनामुळे संगणक, लेझर आणि आधुनिक इलेक्ट्रॉनिक्स शक्य झाले. भौतिकशास्त्र हे केवळ प्रयोगशाळेपुरते मर्यादित नाही, त्याने आपले दैनंदिन जीवनही बदललेले आहे. जेव्हा रिचर्ड फाईनमन याने क्वांटम इलेक्ट्रोडायनॅमिक्सचा सिद्धांत मांडला, तेव्हा त्याचे प्रत्यक्ष परिणाम संगणक, मायक्रोचिप्स आणि अगदी DNA संशोधनावरही झाले. स्टीफन हॉकिंगने कृष्णविवरांच्या गूढतेवर प्रकाश टाकला आणि आपल्याला विश्वाच्या अंतिम सीमापर्यंत घेऊन गेला.